नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि नाव वाचून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत ते. इथे मी पाऊण किलो एवढं प्युअर गावरान चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला हे जे चिकन आहे एका भांड्यामध्ये घ्यायचं, थोड्या मोठ्या भांड्यामध्ये. यामध्ये आपल्याला हळद घालायची, एक चमचा हळद घेतली, मीठ घालूयात, मीठ थोडंसं जास्त घ्यायचं आणि एक चमचा आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आता हे व्यवस्थित आपण याला लावून घेऊयात. असं जर चिकन किंवा मटण कुठलंही नॉनव्हेज असो, त्याला जर आधी थोडंसं हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट जर लावून ठेवलं तर ते व्यवस्थित मुरलं जातं आणि नंतर मग ते चवीला चांगलं लागतं. आता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे आणि बाकीची तयारी करून घ्यायची. आता याला हळद मीठ व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता बाकीची तयारी करेपर्यंत हे मी असंच ठेवते. आता आपल्याला एक कांदा चिरून घ्यायचा आहे, मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. कांदा चिरून घेतलेला, खूप जास्त तिखट कांदा आहे हा. इथे मी एक कुकर घेतलंय, कुकरमध्ये चिकन शिजवणार आहे. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. कुकर गरम करायला ठेवले तर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवते. शक्यतो कुठलंही नॉनव्हेज असो यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. आणि पातेल्यामध्ये जर तुम्ही याला शिजवणार असाल तर मग पातेल्यामध्ये पातेल्याच्या वरती आपल्याला एक ताट वगैरे ठेवायचं किंवा एक पाटी ठेवायची आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी गरम करत राहायचं आणि ते पाणी चिकन किंवा मटण काही असो त्यामध्ये टाकत राहायचं. जर कुकरमध्ये शिजवणार असाल तर एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झालेला आहे, यापेक्षा खूप लालही करायची गरज नाही याला. आता आपण जे हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन आहे ते यामध्ये घालूयात. आता हे चिकन आपल्याला असंच मिठामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. आता यावरती मी झाकण ठेवते, असंच ठेवायचं आहे आपल्याला, त्यामध्ये पाणी घातलेलं नाही. गॅसची फ्लेम थोडी कमी करते आणि याला तीन चार मिनटं असंच मिठामध्ये शिजवून घेते. तीन चार मिनटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालूया. पाणी इथे गरम करून घेतलंय.
आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फक्त दोन किंवा तीन शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्यात. चिकन आपण आधीही तीन चार मिनटं मिठामध्ये शिजवून घेतलं, त्यामुळे आता फार वेळ याला लागणार नाही शिजायला. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा ते पाहूयात. इथे मी एक थोडासा मोठा कांदा घेतलाय, त्याला असे आपल्याला चिरा पाडून घ्यायच्यात आणि अशी एक पापड भाजण्याची जी जाळी असते ती जाळी घेतली, त्यावरती हा कांदा ठेवणार आहे आणि त्याला भाजून घेणार आहे. आणि एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे, ती देखील मी याच पद्धतीने भाजून घेणार आहे. हवं तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. आता हे आपल्याला अशा पद्धतीने चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरंही व्यवस्थित भाजायला हवं, कांदाही व्यवस्थित भाजायला हवा. आता खरं तर गावाकडे चुलीमध्ये भाजलं जातं, पण आता आपल्याकडे चुलीची तर सोय नसते, तर त्यामुळे या पद्धतीने इथे मी हे भाजून घेते. आता हे कांदा आणि खोबरं चांगलं भाजतंय तोपर्यंत इथे दुसऱ्या बाजूला बाकीचं साहित्य मी भाजून घेणार आहे. एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये एक टेबलस्पून एवढी मी खसखस घेतली, ती घालते. खसखस आपल्याला कमी फ्लेमवरतीच भाजायची. खोबरं व्यवस्थित भाजलं गेलंय, खोबरं भाजायला वेळ कमी लागतो, ते मी काढून घेतलंय. आणि आता हा जो कांदा आहे तो व्यवस्थित भाजतोय. आता खसखस व्यवस्थित भाजली गेलेली आहे, मी काढून घेते. आता यामध्ये एक टेबलस्पून मी तीळ घेतले, ते भाजून घेते. आणि इकडे आपलं चिकनही शिजलं गेलेलं आहे, मी गॅस बंद केलाय. तिळे आता तडतडू लागलेत, भाजले गेलेले आहेत व्यवस्थित, काढून घेते. आता इथे धने घेतलेले आहेत एक टेबलस्पून एवढे, ते देखील आपल्याला कमी फ्लेमवरती हलकेसे गरम करून घ्यायचे. धने खूप जास्त भाजायचे नाहीत. आता धनेही व्यवस्थित भाजले गेले आहेत, काढून घेते. आणि इथे एक चमचा एवढी मी चणा डाळ घेतली, ती आपण भाजून घेऊयात. चणा डाळ भाजण्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं यामध्ये तेल घालायचं आहे. डाळ, फुटाणे किंवा येसूरसुद्धा तुम्ही वापरू शकता. येसूर घातलेली भाजी खूप जास्त टेस्टी लागते, छान लागते. त्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट नक्की करा, त्याची रेसिपी मी देईल तुम्हाला. आता डाळ देखील ही व्यवस्थित भाजली गेली आहे, बघू शकता असं छान याला लालसर रंग आलेला आहे. गॅस मी बंद केला आहे. आता याला गार होऊ द्यायचं आहे. हे सगळं साहित्य मी गार होऊ देणार आहे आणि मग याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता आपला कांदा देखील इथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता इथे हे भाजून घेतलेलं तीळ, खसखस आणि धने आपल्याला सगळ्यात आधी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित गार झाल्यानंतरच आपल्याला बारीक करायचं आहे. आता अगोदर एवढंच मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता हे बारीक करून घेतलंय, तर यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. जे आपण थोडी डाळ भाजून घेतलेली आहे तीही यामध्येच घालायची.
अगोदर जर असं तीळ, खसखस, धने बारीक करून घेतलं तर ते व्यवस्थित बारीक होतं. तर यासोबतच आपण जे खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे ते तुकडे करते मी त्याचे आणि ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूनच आपल्याला एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे कांदा आणि खोबरंसुद्धा गार झाले झालेलं असायला हवं. आता तेही आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये मी थोडी आता कोथिंबीर घातली. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अगोदर असंच फिरवायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार आहे आणि बघू शकता एकदम मस्त याला मी बारीक करून घेतलं आहे. आता इथे कुकरचीही वाफ गेलेली आपण चेक करूयात. चिकनही व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि यातले जे पीस आहेत ते मी सेपरेट करून घेते किंवा असेच ठेवले तरीही चालतील. आपण दुसऱ्या भांड्यात असंही फोडणी करणार आहोत. आता फोडणीसाठी इथे एक भांडं मी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालते. आलं लसूण परतून झालेले. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो किंवा टोमॅटोची प्युरी देखील तुम्ही घालू शकता. टोमॅटो चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत परतायचं आहे. आता टोमॅटो चांगलं परतून झालेलं आहे, सॉफ्ट झालं एकदम. आता यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. यामध्ये मी काळा मसाला घालणार आहे. याला मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला या स्टेजला एकदम कमी ठेवायची. मोठी जर फ्लेम केली तर मसाला जळू शकतो. मसाला यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवा आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं. आता याला मी चांगलं परतून घेते. छान याला एकदम तेल सुटेपर्यंत परतायचं आपल्याला. हे जेवढा मसाला व्यवस्थित परतला जाईल तेवढा याचा रस्सा छान होतो. आता हा मसाला चांगला परतून झालेला आहे, याला छान तेल सुटलंय. थोडंसं आपण जे चिकन शिजवलेलं सूप आहे त्यातलं अगदी चमचाभर सूप मी यामध्ये घालते अगोदर आणि पुन्हा याला चांगलं परतून घेते. आता हे वाटण चांगलं परतून झालेले, तेल सुटलंय. यामध्ये आपण जे चिकनचे पीसेस आहेत ते घालूया आणि हे मसाल्यामध्ये चांगले आपण परतून घेऊया. याला चांगलं परतून घ्यायचंय. आणि समजा जर चिकन तुमच्याकडून खूप जास्त शिजलं गेलं असेल तर हे पीस लगेच आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे नाहीत. अगोदर रस्सा तयार करून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी त्यामध्ये पीस टाकायचे. जर जास्त शिजले गेले असतील तर, व्यवस्थित शिजले गेले असतील तर अशा पद्धतीने याला मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता हे कमी फ्लेमवरती मी तीन चार मिनटं परतून घेणार आहे. हे आता एकदम मस्त परतून झालेलं आहे आणि याला छान तेल सुटलं. तुम्ही असं सुद्धा चपातीसोबत खाऊ शकता, फक्त मसाला जर तुम्हाला बनवायचा असेल, रस्सा बनवायचा नसेल तर. यामध्ये हे सूप घालायचं, मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड न वापरता गरम पाणी वापरायचं. इथे मी पाणी गरम करायला ठेवले, पाणी व्यवस्थित गरम झाले. आता याचा थिकनेस तुम्हाला कसा हवा आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी भाकरीसोबत खाण्यासाठी हा रस्सा बनवते, त्यामुळे खूप घट्ट नाही ठेवलेला, थोडंसं पातळ केलं आहे. बघू शकतो छान झाला आहे, थिकनेस खूप छान आलेला आहे याला. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. आता याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करून याला मंद आचेवरती छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केली, यामध्ये इथे मी गरम मसाला घालणार आहे आणि याला शिजवून घेणार आहे. तर इथे मस्त आपला गावरान पद्धतीचा झणझणीत असा चिकन रस्सा तयार झालेला आहे. याला थिकनेससुद्धा खूप छान आला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, बघू शकता, आणि तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. मस्त झाला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला वरतून थोडी कोथिंबीर घालायची. तर खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.